ढोंग बंद करून बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न द्या, संजय राऊत यांचा अमित शाहांवर निशाणा. राजकारणात हिंदुत्वाच्या नावाने ढोंग सुरू आहे. त्या ढोंगाचा प्रकार आता उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना करत आहे. माझं शिवसेनेतर्फे अमित शहा यांना आवाहन आहे, ही ढोंग बंद करा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या, या किताबाने त्यांचा गौरव करा तर तुम्ही खरे, ही शिवसेनेची मागणी आहे. मधल्या काळात मोदी शहा आल्यापासून राजकीय स्वार्थासाठी नियम डावलून जे त्या पदाला योग्य नाही अशा लोकांना तुम्ही भारतरत्न दिला आहे. ज्यांनी या देशामध्ये खरं हिंदुत्वाचं बीज रोवलं आणि वाढवलं त्या माननीय बाळासाहेबांना तुम्ही अजूनपर्यंत भारतरत्न का दिले नाही, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे.
त्या माननीय बाळासाहेबांना तुम्ही अजून भारतरत्न का दिलं नाही? हे ढोंग बंद करा. बाळासाहेब ठाकरेंची तो जन्मशताब्दी वर्ष आता 2026ला सुरू होत आहे. त्याआधी त्यांना भारतरत्न देणं गरजेचं आहे. आपण वीर सावरकरांना देऊ शकला नाही. हिंदुहृदय सम्राटांना जर भारतरत्न दिलं तर तो वीर सावरकरांचाही गौरव होईल, इतकंच मी सांगतो. आणि ही ढोंग बंद करा. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आजही अस्तित्वात अशा पद्धतीने आहे की योग्य संधी बघून ती तुमच्यावरती हल्ला करेल.
राऊतसाहेब, आज शिंदे शिवसेनेचा बीकेसीत जो मेळावा होतो आहे त्यात काही राजकीय भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
हो, आता राजकीय भूकंप
काही शिवसेना युबीटीचे आमदार खासदार प्रवेश करतील असा दावा केला गेला.
हो, आता असं आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. मी म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरेजी, संजय राऊत या तिघांनी त्यांच्याकडे अर्ज केला आहे प्रवेश द्या म्हणून. तेवढंच बाकी आहे आता की बीकेसीच्या त्यांच्या सभेमध्ये आता आम्ही तिघेच प्रवेश करायचो बाकी आहोत, बाकी सगळे त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत. हा, हे बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगतात, त्यांना लाजा वाटला पाहिजे, त्यांना लाजा वाटला पाहिजे. निर्लज्ज लोक आहेत ते. आजचा दिवस कलंकित करण्याचं काम ते करतात. जन्मदिवस हा पवित्र दिवस आहे बाळासाहेबांचा. आता त्यांनी जाहीर करावं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, अनिल देसाई, अरविंद सावंत, अनिल परब, बरं का, हे जे बाळासाहेबांचे शिलेदार आहेत हे सुद्धा आता आमच्या पक्षात प्रवेश करतायत. वाटलं दावोसमधून जाहीर करावं, ते बसलेत नाही तिकडे उद्योगमंत्री. आणि संध्याकाळी आम्ही त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे, कॉप्या देतो तुम्हाला, आम्हाला प्रवेश द्या म्हणून. हा, लाजा वाटत नाही का यांना?
राऊतसाहेब, दावोसचा उल्लेख केला तर दावोसमध्ये महाराष्ट्रासाठी विक्रमी गुंतवणूक आणण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलंय. जवळपास 15,70,000 कोटींचे सामंजस्य करार झालेले आहेत आणि जवळपास 16 लाख रोजगार निर्माण होणार आहे.
चांगली गोष्ट आहे. बघा, 16 लाख होऊ द्या, 16,000 रोजगार झाला निर्माण नवीन तर मी त्यांचं जाहीरपणे सत्कार करू. आम्हाला आनंद आहे 16 लाख होणार असेल तर.
नरेंद्र मोदी वर्षाला 2 कोटी रोजगार देणार होते, अजून 2000 लोकांना रोजगार देऊ शकले नाही. त्यांचे ते चेले आहेत. आणि परदेशी गुंतवणूक आणायला गेले आणि करार कोणाशी करतायत? तर बेडेकर लोणचे, कुबल लोणचे, ठाकूर लोणचे, बरं का, अमुक अमुक मसालेवाले, उदबत्तीवाले मुंबईतले, हे त्यांच्याशी करार करताना दिसतात. अहो, या देशातले उद्योगपती त्यांच्याशी इथे करार मदार होऊ शकतात ना. जिंदाल आहेत, रिलायन्स आहे, पुण्यातले कल्याणी आहेत, यांची नावं मी वाचली. यांच्याशी करार मदार करायला दावोसला जायची गरज काय? दावोसला जाऊन करार कोणाशी केला पाहिजे? एलन मस्क केला पाहिजे, कोण आहे तो मस्क, किंवा अशा ज्या जगातल्या जागतिक कंपन्या आहेत सगळ्या, हा, ज्यांची नावं आम्हाला माहीत नाहीत, या मराठी माणसाला, आमच्या सामान्य माणसाला, की आम्हाला जरा हृदय भरून येईल, अरे बापरे बापरे बापरे, असं करू आम्ही काहीतरी. इतकी मोठी कंपनी भारतामध्ये येते, ॲपल कंपनीचा प्रोजेक्ट आला, हा सॅमसंगचा प्रोजेक्ट आला, असे काहीतरी नावं घ्या ना. हे लोणची, चटण्या, पापड, हा उदबत्त्या, फुलभाजे
राऊतसाहेब, पुन्हा एक
यांच्याशी करार करता, जे इकडले आहेत त्यांच्याशी करार करायला इथे समर्थ आहेत लोक. तिथे कोट बीट घालून आणि शर्टाला फुल लावून जिंदाल, अंबानी, कल्याणी यांच्याशी कसले करार करता? अहो, महाराष्ट्रातले लोक आहेत ते सगळे. काय कोणाला फसवताय तुम्ही? हे करार महाराष्ट्रात व्हायचे असतात, आपल्या वर्षा बंगल्यावर होऊ शकतात, नाशिकला होऊ शकतात, संभाजीनगरला होऊ शकतात. त्यासाठी दावोसला जाऊन तुम्ही कशाला काय करताय? काय ते काय करताय ते मी लवकरच सांगेन तिथे जाऊन.
राऊतसाहेब, शरद पवार, अजित पवार
शरद पवार, अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील यांची बंद दरवाजावर चर्चा सुरू आहे 15 मिनिटं.
आणि शरद पवार, अजित पवार यांची बंद दरवाजा आड चर्चा सुरू आहे आणि अलीकडे शरद पवार, अजित पवार अनेक कार्यक्रमात एकत्र येताना.
कोणाची? नाही, त्याच्यावरती मी काय बोलू? त्यांचं काय कोणता मुद्दा, अनेक संस्थांवरती ते सहकार क्षेत्रातल्या शैक्षणिक संस्थांच्या एकत्र आहेत. मग गृह शिक्षण संस्था असतील, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, बारामतीचे त्यांचं प्रतिष्ठान असेल. आता ते तसंच उत्तर देतील, शैक्षणिक संस्थेच्या कामासंदर्भात आम्ही भेटलो, बरं का, असं ते उत्तर देतील सगळे त्यांचे लोक. पण आम्ही आमचं लक्ष आहे.
राऊतसाहेब, बीड आणि परभणी प्रकरणी
रायगडमधील स्नेहल जगताप या भाजपच्या वाटेवर आहेत असं म्हटलं जात आहे.
कोण?
स्नेहल जगताप रायगड जिल्ह्याच्या त्या माजी नगर अध्यक्ष आहेत ठाकरे गटात.
<laughs> बघू नंतर. हा,
25 तारखेला सर्वपक्षीय मोर्चा आहे, त्यात महाविकास आघाडीची नेमकी काय भूमिका आहे? शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यात काही संवाद झालाय का या मोर्चात सहभागी होणं?
नाही नाही, बघू आम्ही, माझ्याकडे त्याच्याविषयी माहिती नाही.
आभार यात्रा काढणार आता एकनाथ शिंदे.
आ बोलिए.
आभार यात्रा,
नहीं नहीं, आपका क्या है?
आभार यात्रा काढतात आता एकनाथ शिंदे.
यश मिळालं.
कोणाची आभार यात्रा? ईव्हीएमचे आभार मानणार की पैशाच्या बंडलाचे आभार मानणार आहे ते त्यांना विचारा. माझ्याही कानावरती आलेलं आहे, त्यांनी एक माणसाच्या उंची एवढं ईव्हीएम यंत्र बनवलेलं आहे आणि ते महाराष्ट्रात ठिकठिकाणी लावून त्या ईव्हीएम मशीनचे आभार मानत एकनाथ शिंदे फिरणार आहेत, हे माझ्या लक्षात आलेलं आहे, आम्हाला समजलेलं आहे. ईव्हीएमचे आभार यात्रा ते काढतायत, आनंद आहे, काढा.
राऊत साहेब, एक प्रश्न आहे की बिहारमध्ये नितीश कुमारांनी मणिपूरमधून भाजप सरकार पाठिंबा काढलेला आहे, मणिपूर सरकारमधून पाठिंबा काढलेला आहे,
बाला साहब ठाकरे की जयंती आज प्रधानमंत्री और गृह मंत्री ने ट्वीट किया.
काढला परत दिला, ते नितीश कुमार आहेत, आधी काढला मग परत दिला, त्यांना सवय आहे, त्यांचा आवडता खेळ आहे तो.
मग परत दिला.
बोलिए.
आज के बाला साहब ठाकरे की जयंती है, प्रधानमंत्री मोदी और गृह मंत्री अमित शाह ने ट्वीट भी किया है और आज दोनों रिपोर्ट है उनका आज.
बात ऐसी है, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे एक ऐसा व्यक्तित्व रहा इस देश में जो किसी का मोहताज नहीं रहा. वो अपने आप एक हिमालय की तरह सह्याद्री से भी ऊपर उनकी लीडरशिप रही. महाराष्ट्र में मराठी मानुस को स्वाभिमान से जीने के लिए उन्हें संघर्ष किया, शिवसेना की स्थापना की. वो शिवसेना 50 साल हो गए, आज भी है. मोदी शाह ने बहुत कोशिश की बाला साहब ठाकरे की शिवसेना तोड़ने की, तोड़ी भी है, और ये लोग आज ट्वीट करके बाला साहब ठाकरे को आदरांजलि दे रहे हैं. ये सबसे बड़ा ढोंग है. जो लोग मोदी जी और शाह जी जैसे, एकनाथ शिंदे जैसे, देवेंद्र फडणवीस जैसे लोग अगर बाला साहब ठाकरे जी को ट्विटर के ऊपर उनके सम्मान की बात करते हैं, वो ढोंग कर रहे हैं. बाला साहब ठाकरे का जो प्राण है वो शिवसेना है, उनके ऊपर आपने हमला किया है, आपको शर्म आनी चाहिए. बाला साहब ठाकरे का नेतृत्व पूरे देश ने माना है. हिंदू हृदय सम्राट थे, महाराष्ट्र के हृदय सम्राट थे. ऐसा नेता फिर इस देश में, इस मिट्टी में जन्म नहीं लेगा.